मित्रांनो पाहू शकता या सह्याद्रीमध्ये कशी मस्तपैकी धुक्याची चादर पसरली आहे. आणि नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो आता सकाळची वेळ आहे आणि वाजलेत आता साडेदहा आणि पावसाला सुरुवात झालेली आहे. दोन दिवस पाऊस मस्तपैकी पडतोय, खूपच पडतोय, म्हणजे आता रिमझिम रिमझिम पाऊस बाहेर चालू आहे. आणि आज आहे संडे आणि वर्षा पर्यटन आता सगळीकडे चालू झालेलं आहे. तर आपण पण आज निघालेलो हरेश्वर म्हणून ठिकाण आहे आणि निसर्गरम्य असं ठिकाण आहे, तर ते एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जवळजवळ मी तीन चार वर्ष ट्राय करतो, पण या इकडे रिस्ट्रिक्शन लागतात, काही हादसा वगैरे झाला तर. सो आज बघू ट्राय करून आपल्याला तिथे पोचता येतो का नाही. पोचता आलं तर आपण रिटर्न येऊ, कारण आपण सगळ्या नियमांचं पालन करायचं आहे. आणि तुमच्यासाठी खास सूचना आहे, ज्या पण ठिकाणी तुम्ही पावसाळ्यात जाल धबधब्यावर किंवा डॅमवरती, तर तिथे प्रशासनाने जे रिस्ट्रिक्शन लावले असतील त्या त्या नियमांचं पालन करा. बरेचसे प्रकार या इथे घडलेले आहेत, त्यामुळे जास्त पाऊस असेल तर तुम्ही पाण्याचा तुम्हाला कधी अंदाज नसतो, आपल्याला नवीन ठिकाणी आपण जात असतो, तर कुठेही पाण्याची अतिरेक करू नका. तुम्हाला जर माहीत माहीत असेल तरच त्या ठिकाणी तुम्ही पाण्यात उतरा, नाहीतर पाण्यात न उतरताही एन्जॉय करता येतो. सो आज आपण चाललेलो आहोत कोंडेश्वर या ठिकाणी. या इथे एक शिव मंदिर आहे, तर ते आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. त्याच्या अगोदर आपण चार पाच वर्षा अगोदर गेलेलो, सो आता यावर्षी चाललेलो आहोत. तर आता साडेदहा वाजलेत, आता आपल्याला जायचं आहे चिनूकडे, म्हणजे माझा भाचा, त्याची ही गाडी घ्यायची आणि आपल्याला जायचं आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेली दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच येईल. सो चला निघूया. तर मित्रांनो आता आपण निघालो आहोत आणि आता badlapur कर्जत रोडला आपण उभे आहोत. ते आरव आहे, आरव आहे कर इकडे मागे गाडी. तो आता हा हा जो हायवे आहे हा इकडून स्टेशन कडून येणार रस्ता आहे, badlapur स्टेशन ईस्ट, आणि हा इकडे पुढे कर्जतला जातो टुवर्ड्स खोपोली. आणि जो आपल्या लेफ्ट साईडला रस्ता दिसतोय जो इकडून हा आपला कल्याण badlapur पाईपलाईन रोड आहे, म्हणजे शिळफाटा वगैरे आणि कटई रोड, आणि या रोडने पण तुम्ही येऊ शकता. आणि हा सरळ आपला badlapur स्टेशन कडून येतो आणि हा इकडे पुढे कर्जतला जातो. तो badlapur स्टेशन पासून अडीच किलोमीटर नंतर एक खरवई नाका लागेल आणि या खरवई नाक्यावरून तुम्हाला राईट टर्न मारून कोंडेश्वरला, डायरेक्ट कोंडेश्वरला भेटतो. काय बोलतो?
कारकडे चला बोलतो आरव, आरवची फेवरेट गाडी थार. तो चला आता निघूया पटापट. पाऊस थोडा आता कमी झालाय, पटापट जाऊ आणि पटापट लवकर येऊ. आता खरवई नाक्यावर पोहोचलोय, आता इथून राईट मारायचं.
आता आपण खरवई नाक्याला बसलो, इकडून राईट मारायचा आहे. गाडीवाले पण ना असे आहेत का, स्कूटी आहे तुम्ही कुठून गल्लीतून पण नाही काढत. काय बोलू,
जोवेली आला, जोवेली.
रोवेली आला
इथून आपल्याला आता राईट घ्यायचं आहे, राईट.
द्रवीला. आता आता आपल्याला घ्यायचंय राईट. राईट.
मित्रांनो या इकडे बघा मस्तपैकी शेतीचं काम चालू आहे आणि या इकडे तरवा काढतायत बघा. आता जाता जाता आम्हाला दिसलं इथे म्हणून थांबलो थोडा. छान अशी भात शेती आहे बघा, इकडे तरवा काढतायत बघा आता. आणि या इकडे असा ओळ जातो आणि या इकडे पुढे जायचं आहे आपल्याला, जो waterfall आहे तो.
भगत छत्री खोल.
तर मित्रांनो थोडा प्लॅन मध्ये चेंज झालेला आहे, कारण तिथे पोलीस लोक आहेत, नाकाबंदी केलेली आहे कोंडेश्वरला जायला, कोणाला सोडत नाहीत. संडे आणि सॅटर्डे साठी बंद ठेवलेला आहे. आणि या इथे तुम्हाला याच्यासाठी कोंडेश्वरला तुम्हाला badlapur ईस्टवरून रिक्षा वगैरे भेटतात, शेअरिंग आणि डायरेक्ट पण रिक्षा भेटते. आणि सहा ते सात किलोमीटर अंतर आहे. सो आता आम्ही चाललो आहे बेंडशीळला. पाठीमागे बघू शकता बेंडशीळ गावचं बोर्ड लावलाय. या रस्त्याने आता आपण आलो आणि या ब्रिज खालून इकडे बेंडशीळ गावाकडे जाणार रस्ता आहे आणि हा वडोदरा एक्सप्रेस हायवेचं काम चालू आहे. सो आता जाऊया बेंडशीळ, मग बघूया तिथे चान्स भेटतोय का.
मित्रांनो पाहू शकता या सह्याद्रीमध्ये कशी मस्तपैकी धुक्याची चादर पसरली आहे आणि छान असा सह्याद्री पाहू शकता इकडे आणि छान असं वातावरण झालंय आणि पाऊस पण गेलाय आता. मित्रांनो आम्ही रस्ता चुकलो, कुठे आलो ते माहित नाही, पण या इकडे पाहू शकता तुम्ही, इकडे लोक एन्जॉय करतायत. धनगर waterfall तिकडे कुठेतरी आहे, आपण रस्ता चुकलोय त्यामुळे इथून आता चालत जायला लागेल. जायचं का तिकडे? नाही ना तिथे. सो आता इथेच मजा करूया थोडा वेळ. काय काका नाव बोलले ते? कुठेतरी आलो आहे badlapurमध्ये. hidenplace आहे आणि बरेचसे पब्लिक आहे इकडे, पाहू शकता तुम्ही बघा. पाणी अडवा पाणी जिरवाचा प्रकल्प आहे, म्हणजे त्याचा हे बांधलेला आहे. सो इकडे जाता थोडा वेळ मजा करू आणि घरी जाऊ. काय बोलतो आरव? <laughs> आल्यासारखा थोडाफार मजा करू. सेफ पण आहे. सो थोडा वेळ आता आरव आणि गार्गी मजा करतील. गार्गी नाही भिजणार. का नाही भिजणार आहे? परीक्षा आहे. <laughs> दीदी नाही भिजणार आहे, आरव भिजणार आहे. तो थोडा वेळ आपण एन्जॉय करू आणि मग निघू. हा बघा इथे छान असं आहे, छान प्लेस आहे. पण इकडे खाण्यापिण्याची सोय आहे. इकडे खाली पाणी जातो बघा. हा हेच पाणी I think तिकडे कोंडेश्वर आणि धनगर waterfall ला जात असेल. मार तिथेच मार. अरे पूर्ण बस खाली बस. हम्म.
तर मंडळी आता मी पण थोडा पाण्यामध्ये जातोय, आरवबरोबर थोडाफार एन्जॉय करतोय. चुकून ज्या ठिकाणी आलो तिथे चांगला आपल्याला स्पॉट भेटलाय आणि छान असा थोडा वेळ एन्जॉय करूया. कारण ह्या तुम्हाला समोर दिसतोय हा पाणी अडवा पाणी जिरवा याचा बंधारा आहे आणि या बंधाऱ्यावरून खूप छान असं पाणी पडतंय आणि याचा छोटासा waterfall झालेला आहे. आणि आरव आणि मी थोडीफार मजा केली इथे, एन्जॉय केला आणि खूप छान मजा वाटली. जास्त पाणी खोल नाही, जर पाऊस सतत चालू असेल तर इथे पाण्याचा प्रवाह वाढू शकतो. तर तुम्ही कधी आलात तर स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्याबरोबर जे पण मित्रमंडळी असतील त्यांची पण काळजी घ्या. हा असा ओहळ आहे, हा खाली जातो पुढे मस्तपैकी बघा छान असा waterfall झालेला आहे इथे, भिंतीवरून खाली पाणी पडतोय आणि आरव एन्जॉय करतोय. आणि थोडा वेळ मस्तपैकी मजा करूया आणि थोड्या वेळानेच आपण निघणार आहोत परत आपल्या परतीच्या प्रवासाला. छान गार पाणी आहे मस्तपैकी आणि आरवला पोहायला शिकवतोय.
मजा आली का? <laughs> अननोन प्लेस वरती आलो, hidenplace आहे, म्हणजे बरेच जण आहेत तसे, पण गाववाल्यांनी सांगितलं म्हणून इकडे पर्यंत पोहोचलो. आणि जो धनगर waterfall आहे तो दुसरीकडेच राहिला, त्या बाजूला. हा डोंगर दिसतोय ना त्याच्या त्या पलीकडे आहे तो, आणि इथून चालत लांब आहे. रस्ता थोडा मिस झाला कारण त्या हायवेचं काम आहे चालू, त्यामुळे तिथे ॲरो वगैरे काय दाखवले नाही, एकच ॲरो दाखवला होता मधला आपला पेंडशीळ गाव म्हणून. सो तिथून आलो मी, ते थोडा वेळ मस्तपैकी एन्जॉय केलाय. तो गार्गी कसा वाटला? गार्गीने नाही एन्जॉय केला, तिला ट्युशनला जायचंय म्हणून. आणि वडापाव खायचा आहे का? तर आता वडापाव वगैरे खाऊ आणि निघू, तिला तीन वाजता ट्युशनला जायचंय. छान अशी प्लेस आहे. चला आता आजोबांना इथे नाव विचारूया गावात.
गार्गीने आरव वडापाव खातोय, कसा आहे? आणि इकडे दादा बघा तळतायत वडापाव. नाव काय या जागेचं दादा?
बेन देवळाची वाडी.
देवळालीवाडी, बेंडशीळमध्ये येतो ना?
हा, बेनशीलमध्ये, बेनशील देवळाची वाडी.
हा, कसं आहे, गरम आहे का? <laughs> तर आता इथे वडापाव वगैरे खाला की मग निघू आता घरी. चहा आहे का? द्या ना, जास्त गोड नाही ना?
तर मित्रांनो आता वडापाव वगैरे गार्गीने खालाय. कसा होता वडापाव गार्गी?
एकदम.
चांगला होता. आणि या इथे तुम्हाला खायची पियची सोय आहे.
आई
आणि ते का दादाने सांगितलं या गा- गावाचं नाव बेंडशीळमध्येच एक दुसरं गाव आहे. सो आता आम्ही निघतोय, वाजलेत अं, साडेबारा, साडेबारा वाजले ना, I think साडेबारा सव्वा बारा झालेत. सो आता आपण निघतोय घरी जायला आणि पाऊस पण गेलाय आता, छान असं वातावरण झालंय.
दीदीला जायचंय
सो आजचा व्हिडिओ तुम्हाला काही कारणास्तव आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
आणि दीदीला पण जायचंय
आणि चला आता भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care.
नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, tata, take care.